आयुष या सेवाभावी संस्थेकडून दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. तसंच गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रमही देशभक्त RP Patil Kupwad इथं घेण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर पल्लवी सापले, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, प्रमुख पाहुणे उद्योजक नेमीचंद मालू, उद्योजक सतीश मालू, संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील, आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार, संस्थेचे संचालक विजय पाटील, व्यवस्थापक अजित कांबळे उपस्थित होते. डॉक्टर पल्लवी सापले, नेमीचंद मालू यांच्या हस्ते दहावीतील गुणवंत ओंकार लोहार, विश्वास मदने, वैभव ओलेकर, शुभम माने, गणेश वनकडे, स्वप्नील हाके यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसंच संस्थेचे अमोल पाटील, अविनाश पवार, विजय पाटील, अजित कांबळे यांच्या बारावीतील गुणवंत धोंडीराम पांढरे, आकाश पाटील, अश्विनी दुधाळ, संदीप राजपूत यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.